इथं गावात आहे, सांग, म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतेली जातेली इलेक्शन होऊन जाईल, झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच. दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील झक मार घर गंमत करून? नाही, नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय, मी तर काय बोललो का तेव्हा?
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला झक मारायचं तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा.
अरे गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार, तुला लाज नाही वाटत, हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
नालायका, तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको, तू अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगणार झक मारी तुला हे करील, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतला. तू कोण नालायका येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आमिष दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे. ए, वरती मार, बस, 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 हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
का?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा, जिल्हा माग आहे, जिल्हा.
एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सहा नंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो,
काय करू, काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए? मागवतो तू, आम्ही बोलतोय.
काय झालं?
मतदान
काय करू, काय करू नको, का बस, तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी नाश्ता मना करतो सगळीकडे.
तू तर असं कसं काय आहे? हा?
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? ना आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो, तू जातो, जा.
जा तिकडं.
जातो, जातो. जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा? काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
माहितच की.
अजिबात हे करायचं ना.
तू नाना, तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल, तुला सांगतो. कोण तुला, कोण येणार नाही, हरामखोर तिथला बारामती कोण येणार नाही, नालायका. माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडे?
ए, पळा तुम्ही. ए, जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग, झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालायका. कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतो, शांत बस तू.
झक मारीच्या काय रे, जा, जा, काय इकडे, इकडे, तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
जातो. जातो. चल रे, जा की, का थांबताय मामाच्या मोर?
नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सर. अरे मादरचोद ही सगळी येत नाही, मादरचोद प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.